कंधार तालुक्यातील शेकापूर जळकोट रस्ता बनला मृत्यूचा सापळा. कंधार तालुक्यातील शेकापूर ग्रामीण भागातील रस्त्याची अवस्था दयनीय, प्रशासन, लोकप्रतिनिधी व राजकीय नेत्यांचं दुर्लक्ष. कंधार तालुक्यातील शेकापूर व जळकोट या ग्रामीण भागातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. मात्र या रस्त्याकडे प्रशासन, लोकप्रतिनिधी व राजकीय नेते यांचं मात्र दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. परिसरातील अनेक मोठमोठे खड्डे पडलेत. कंधार तालुक्यातील शेकापूर रस्ता पूर्ण उकळल्यानं रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. अनेक वर्षापासून या रस्त्यावरून वाहन चालकांना व विद्यार्थ्यांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. या मार्गावर तातडीनं डांबरीकरण करा अशी मागणी जोर धरू लागली आहे. तळ्याची वाडी व वांजरवाडा जळकोट या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एसटी बसच्या साहाय्यानं आपला जीव मुठीत धरून प्रवास करत करत होते, परंतु काही वर्षापासून रस्त्यांची दयनीय अवस्था असल्यानं एसटी बस सेवा बंद झाली आहे. कंधार प्रतिनिधी जनता न्यूज 24 ताससाठी बालाजी गायकवाड, कंधार.
विद्यार्थ्यांना त्रास सोसावा लागत आहे का?
कंधार ते जळकोट जाणाऱ्या रस्त्याची एवढी दुरवस्था लाईव्ह तुम्हाला दिसते. या हा रस्ता गेली 10 वर्षापासून असाच आहे. इथून जाणाऱ्या सगळ्या नागरिकांना, ह्या बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना खूप त्रास होतो आणि येथील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत या सर्वांचं दुर्लक्ष आहे. हे तुम्ही बघताय, येताना नागरिकांना रस्त्याने चालता सुद्धा येत नाही, स्त्रियांना चालता येत नाही. अभावी आजूबाजूच्या विद्यार्थ्यांची शाळासुद्धा बंद आहे. परिणामी त्यांच्या अभ्यासावर खूप मोठा परिणाम आहे. तथापि सगळी एसटी महामंडळ सुद्धा गेली 2 वर्ष बंद आहे. या सर्व बाबीकडे कुठल्याच प्रतिनिधीचं लक्ष नाही, ग्रामपंचायतचं लक्ष नाही. हे तुम्हाला दिसतंय का? हे पाहून घ्या सगळी दुरावस्था रस्त्याची.
सर, त्याचप्रमाणे आपले विधानसभेचे सदस्य याकडे लक्ष विशेष देणार आहेत का?
बिलकुल लक्ष नाही. त्या आमची खूप मोठी इच्छा आहे की या तालुक्याचे आमदार माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांचे प्रतिनिधी सुद्धा कोणी येत नाहीत. या रस्त्याला गेली 10 वर्षापासून असाच खितपत पडलेला रस्ता आहे. परिणामी आजूबाजूच्या घराने सुद्धा पाणी शिरतंय आणि खूप मोठी बिकट अवस्था आहे. आमची विनंती आहे, येथील प्रतिनिधी जे बी काय आमदार असतील, खासदार असतील किंवा ग्रामपंचायतचे पदाधिकारी असतील, या सर्वांना विनंती आहे, त्या सर्वांनी इथं लाईव्ह दर्शन बघितल्या बघितल्या येऊन ॲक्शन घ्यावी आणि तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करावी ही विनंती आहे.
येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यामध्ये सध्या तळ्याची वाडी येणारा रस्ता आहे, महामार्ग जाणारा आहे, हे रस्ता पाहू शकता तुम्ही. तर त्यामध्ये विद्यार्थ्यांना वगैरे काही त्रास?
खूप मोठा त्रास आहे. परिणामी पावसाळ्यामध्ये 3-3 महिने लेकरांच्या शाळा बंद होत्या आणि त्या रस्त्याची दुरवस्था झाल्यामुळे एसटी महामंडळवाल्यांनी सुद्धा एसटी बंद केली. परिणामी लेकरांचा अभ्यासावर खूप मोठा परिणाम होतो.
तसेच अतिवृष्टी झाल्याप्रमाणे अतिवृष्टीमध्ये या घरामध्ये काय आर्थिक नुकसान वगैरे काय झाले का?
खूप मोठं आर्थिक नुकसान झालंय.
आणि
हे पूर्ण येणाऱ्या रस्त्याचं पाणी इथं जाम झालं आणि परिणामी शेती खसून गेली. त्या पूर्ण इथून 5 किलोमीटरच्या माध्यमातून पलीकडून दूरवरून शेतीत पाणी येतं आणि घरामध्ये शिरले. परिणामी घराचे सुद्धा खूप नुकसान झाले.
शासन याकडे विशेष लक्ष देणार का?
आता ते शासनाला आमची विनंती आहे, कुठल्याही शासनाची आतापर्यंत कुठल्याही प्रक्रिया नाही, शासनाचं अजिबात लक्ष नाही.
ठीक आहे, ओके सर, धन्यवाद.
धन्यवाद.